2025 रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन यांच्या संयुक्त विद्यमाने पाली भाषा परिसंवादाचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं होतं. या परिसंवादाच्या निमित्तानं आपल्या सांगली विभागाचे जे डॉक्टर चंद्रकांत सांगलीकर जे आहेत, त्यांचे उद्घाटन भाषण जे आहे ते आपल्या या परिसंवादाच्या निमित्तानं झालं. या व्यतिरिक्त डॉक्टर काशंपायन पूज्य भंते यांचंही मार्गदर्शन जे आहे ते या परिसंवादाच्या निमित्तानं मिळालं. सुरुवातीच्या काळामध्ये उद्घाटनाच्या समारंभाच्या निमित्तानं विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर सर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासनाचे जे काय अध्यक्ष आहेत माननीय राजाभाऊ सर होते, हे सुद्धा सकाळपासून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. समारोपाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या सर्वांचे सहकारी ज्येष्ठ स्नेही डॉक्टर लक्ष्मण दामा सर हे सुद्धा उपस्थित आहेत. एकूणच पाली भाषेविषयी जो काही जी माहिती आहे ती पूर्ण माहिती या दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये परिसंवादामध्ये चर्चेत आणली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक स्किट जे आहे हंस कोणाचा, हा सुद्धा एक स्किट जे आहे ते विद्यार्थ्यांनी बसवलेलं होतं. त्रिशरण पंचशील जे आहे ते धम्म याचना करण्याचा जो काय भाग असतो तो खंडे धम्म स्कूल मोडनिंब या गावाचं जे काय स्कूल आहे त्या स्कूलनं हे सगळं आयोजित केलेलं होतं. या सगळ्याच परिसंवादाच्या निमित्तानं पाली भाषेतले जे आजी माजी विद्यार्थी आहेत त्यांनी खूप चांगलं सहकार्य जे आहे या परिसंवादाला केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासनाच्या निमित्तानं राजाभाऊ असतील, मी समन्वयक म्हणून असो किंवा पूर्ण विद्यापीठ असेल, या परिसंवादाच्या निमित्तानं संपूर्ण सहकार्य केलं आणि हा परिसंवाद जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीनं यशस्वी झाला असं मी मानतो. सोलापूरकर असतील, पश्चिम महाराष्ट्र असेल, महाराष्ट्र असेल, देश असेल, पाली भाषेविषयीची जास्तीत जास्त माहिती कशी आपल्याला करून घेता येईल. सुदैवानं अलीकडच्या काळामध्ये पाली भाषेला अभिजात दर्जा जो आहे तो प्राप्त झालेला आहे. त्या अभिजात दर्जाच्या माध्यमातून सुद्धा पाली विभागाचा विकास, विद्यापीठाचा विकास कसा करून घेता येईल याच्याविषयी सुद्धा प्रयत्न जे आहेत ते भविष्यामध्ये विद्यापीठाचे राहतील, एवढंच मी आपल्यासमोर सांगतो.
10वी 12वीचा जो विषय आहे तो त्याबद्दल सांगा जरा.
त्याच्याविषयी 10वी 12वी नंतर जे काही पाली भाषेमध्ये जे सर्टिफिकेट कोर्सेस वगैरे सुरू करायचे आहेत त्याच्या संदर्भात आम्ही विद्यापीठ म्हणून एक कमिटी गठीत करू आणि त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने ते पुढे घेऊन जाता येईल तेही बघू. सध्या MA Pali भाषा ही कुठल्याही शाखेचा पदवीधर जो आहे तो घेऊ शकतो, त्याचा ॲडमिशन घेऊ शकतो, तो अभ्यास करू शकतो, ज्ञान प्राप्त करू शकतो, करिअर करू शकतो. परंतु 12वी पास झाल्यानंतर किंवा 10वी पास झाल्यानंतर किंवा 10वी नापास असलेले जे काही विद्यार्थी आहेत, जे काही नागरिक आहेत, त्यांना पाली भाषेमध्ये शिक्षण घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी काय करता येईल याच्याविषयी विद्यापीठ जे आहे ते सविस्तर विचार करून एक कमिटी गठीत करून एक नियमावली तयार करून त्याच्याविषयी जो काही विचार करून पुढील काळामध्ये जे काही पाली भाषेचे काही शिक्षक आहेत त्यांच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून ते आम्ही जरूर लोकांच्या समोर ठेवू. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.